नमस्कार, Asha lifestyle मध्ये तुमचं खूप खूप मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत बीट ज्यूस बनवण्याची योग्य पद्धत. एकदम सोप्या पद्धतीने आपण बीट ज्यूस बनवणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बीट ज्यूसचे खूप सारे फायदे आहेत आपल्या शरीरासाठी, तर काय काय फायदे आहेत ते देखील बघूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा. अशा पद्धतीने बीट ज्यूस तुम्ही देखील बनवून बघा. मुलं अगदी आपण जर फोडी करून दिल्या तर मुलं खात नाही. अशा पद्धतीचा ज्यूस जर आपण बनवून दिला तर मुलं आवडीने पितील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. इथे मी बीट घेतलेला आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण मार्केटमध्ये खूप प्रमाणामध्ये बीट येतात, तर भाजीच्या गाड्यावरती देखील अशा पद्धतीचे बीट आपल्याला सहज भेटतात. तर असं एक बीट घेतलेलं आहे आपण. आता आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि याच्यावरची साल काढून घ्यायची. तर बघा अशा पद्धतीने मी एक बीट स्वच्छ धुवून याच्यावरची साल काढून घेतलेली आहेत. आता आपल्याला याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने आपण जर ज्यूस रोज पिलं तर आपली रोगप्रतिकारशक्ती खूप मजबूत होते. बीटामध्ये व्हिटॅमिन सी खूप प्रमाणामध्ये असते, फायबर खूप प्रमाणामध्ये असतं. अशक्तपणा जर आला तर अशा प्रकारचं आपण बीटचं ज्यूस जर पिलं तर खूप फायदा होतो आपल्याला. तर बघा अशा पद्धतीने आपण आता याच्या फोडी करून घेणार आहोत. आपल्या शरीरामध्ये जर रक्ताची कमतरता खूप कमी जर असली, हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी मदत होते. एक ग्लास आपण हा बीटरूस नक्की प्यायला पाहिजे, याने खूप फायदा आहे आपल्या शरीरासाठी. आपलं शरीर तंदुरुस्त राहतं, निरोगी राहतं. खूप प्रमाणामध्ये याच्यामध्ये लोह असतं, त्याच्यामुळे हे बीट ज्यूस खूपच खूपच फायदेशीर आहे. मुलांना देखील द्यायला पाहिजे आणि तुम्ही देखील अवश्य असा पद्धतीचा ज्यूस नक्की बनवून बघा. तर बघा ह्या पद्धतीने आपल्याला याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. तर ह्या पद्धतीने इथे मी थोड्या मोठ्या मोठ्याच फोडी याच्या करून घेतल्या, जास्त बारीक करून घ्यायची आवश्यकता नाही, आपल्याला याला मिक्सरमध्ये घालायचं आहे. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, याच्यामध्ये आपण आता या फोडी काढून घेऊया. आपण जर असं कापून जर मुलांना दिलं तर मुलं हे अजिबात खात नाही. तर अशा पद्धतीचा ज्यूस जर आपण बनवला तर मुलं आवडीने पिऊ शकतील. तर इथे मी सर्व फोडी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेल्या आहेत. आता याला अजून टेस्टी बनवण्यासाठी आपण याच्यामध्ये अजून काही जिन्नस घालून घेणार आहोत. सगळ्यात अगोदर आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया, म्हणजे या ज्यूसला खूप छान अशी चव लागेल. तर बघा इथे मी दोन चिमूट याच्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. मीठ टाकून घेतलं की आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊया. खूप प्रमाणामध्ये पाणी टाकायचं नाही, थोडंसंच पाणी टाकून घ्यायचं आहे. फक्त याची पेस्ट तयार होईल एवढ्या प्रमाणामध्येच आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. तर बघा या पद्धतीने याच्यामध्ये मी पाणी टाकून घेतले. आता हे मिक्सरला आपण बारीक असं वाटण करून घेऊया. तर बघा ह्या पद्धतीने इथे मी मिक्सरला याचं वाटण करून घेतलेलं आहे. एकदम बारीक अशी स्मूथ पेस्ट तयार झालेली आहे याची. आणि कलर बघू शकता तुम्ही, मस्त कलर बघा या बीटचा किती छान असा कलर आलेला आहे. आता हे आपल्याला एकत्र करून घ्यायचे चमच्याने. तर बघा मस्त अशी याची मी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. अगदी थोडंसं पाणी टाकून याला मी वाटण करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण अर्ध लिंबू पिळून घेणार आहोत. तर बघा इथे मी अर्ध लिंबू घेतलेला आहे. अर्ध लिंबू पिळून घ्यायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. लिंबामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये व्हिटॅमिन सी असतं, तर ते सुद्धा आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. याच्यामध्ये आपण मीठ आणि लिंबू टाकून घेतल्यानंतर ह्या ज्यूसला खूप छान अशी चव लागते. याच्यासाठी आपण याच्यामध्ये लिंबू देखील अर्ध पिळून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपण एक चमचा भरून मध टाकून घेणार आहोत.
तर बघा इथे एक चमचा मी मध घेतलेली आहे. मध याच्यामध्ये टाकून घ्यायची, एकत्र करून घेऊया. अशा पद्धतीने ज्यूस जर बनवला तर मुलं अगदी काही सगळेच आवडीनं पितील अशा पद्धतीचा हा ज्यूस तयार होतो. चमच्याने एकत्र करून घेऊया. तर बघा हे एकत्र करून घेतलंय. आता आपण एक गाळण घेऊया आणि याला गाळून घेऊया. अशा पद्धतीचा ज्यूस जर आपण नेहमी जर पेलो, रोज जर पिलो तर आपल्या चेहऱ्यावरती जर सुरकुट्या आल्या असतील, चेहरा डल झालेला असेल, चेहऱ्यावरती डाग असतील, मुरुम असतील तर ते सुद्धा आपण जर हा ज्यूस जर पिलो तर ते सुद्धा हळूहळू कमी होऊन जातं. अशा पद्धतीचा हा ज्यूसमध्ये खूप फायदे आहेत. अशा पद्धतीचा ज्यूस आपण बनवून घेतलेला आहे. बघा इथे आपण गाळणीवरती काढून घेतला आहे संपूर्ण. आता ह्यो आपल्याला चमच्याने जे दाबून दाबून याच्यामधला सगळा ज्यूस जो आहे तो काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने इथे मी बघू शकता तुम्ही याच्यातला ज्यूस संपूर्ण काढून घेतलेला आहे. अगदी याच्यावरती जो चौथा राहिलेला आहे याचा आपण पराठा बनवू शकतो. असा हे चेहऱ्यावरती जरी लावलं तरी पण खूप फायदा होतो चेहऱ्यावरती. तर बघा अशा पद्धतीने आपण इथे एक बाउलमध्ये ज्यूस काढून घेतलेला आहे. तर बघा आपला ज्यूस इथे तयार झालेला आहे. आपण एक ग्लासमध्ये काढून घेऊया. अशा पद्धतीचा ज्यूस नक्की बनवून बघा, खूप सारे फायदे आहेत याच्यापासून आणि या मुलं देखील आवडीने पितील अशा पद्धतीचा ज्यूस आपण इथे एकदम सोप्या पद्धतीने तयार केलेला आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा आणि अशा पद्धतीचा ज्यूस नक्की बनवून बघा. बनवायला खूप सोपा आहे, प्यायला तितकाच टेस्टी आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून सगळ्यांना धन्यवाद. चला तर मग भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत.